नमस्कार, कसे आहेत सगळेजण? मी तुमच्या सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आज छानपैकी पाऊस पडून गेलेला आहे. संध्याकाळचे जवळपास 7-7:30 वाजलेले आहेत, तरी पण आकाशामध्ये प्रकाशाच्या छटा अजूनही दिसत आहेत. ऑफिसवरून घरी चाललो आहे. जाता जाता म्हटलं की थोडीफार आपण आवडीचे छंद पण जोपासले पाहिजेत. त्याच्यामुळे दिवसभर तर काय वेळ मिळत नाही. संध्याकाळी जाताना म्हटलं ऑफिस सुटल्याच्या नंतर परतीच्या मार्गात का होईना आपण आपल्या सर्वांशी संवाद साधूया. आम्ही नवीनच ब्लॉगिंग आम्ही सुरू केलं आहे. नुकताच मान्सून कोकणामध्ये दाखल झालेला आहे. यावर्षी जवळपास 10 ते 15 दिवस आधीच आपल्याला पाऊस अनुभवायला मिळतो आहे. तोही अगदी जोरदार पद्धतीनं आपल्याला कोकणवासियांना तरी पाऊस यावर्षी आपल्याला अनुभवायला मिळतो आहे. कोकणावरती प्रेम करणाऱ्या जगभरातील सर्व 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 कोकणप्रेमींचे, पर्यटकांचे, किंबहुना रायगडाला भेट देणाऱ्या, रायगडमध्ये येणाऱ्या सर्व पर्यटकांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो. आमच्या कोकणावरती निसर्गाने केलेली ही कृपा आहे. या मौसमामध्ये, या मान्सूनमध्ये आमच्या कोकणाची तसूभरही जागा शिल्लक नाही की ज्या ठिकाणी आता त्यानं सौंदर्याची त्या ठिकाणी उधळण झालेली नसेल. संपूर्ण कोकण हे आता असं काय सजलेलं नटलेलं आहे की फक्त आणि फक्त आपल्या नजरेत आपण भरून घ्यावं, आपल्या नजरेचे पारणे आपण फेडावेत, एवढंच काय ते फक्त आता उरलेलं आहे. आणि या निसर्गाचा स्वाद घेण्यासाठी, निसर्ग अनुभवण्यासाठी येणाऱ्या सर्वांचं मी आमच्या सर्व कोकणवासियांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वजण याच नक्की कोकणाला भेट द्या, रायगडला भेट द्या. परंतु भेट देत असताना आपण सर्वांनी या गोष्टीचीही काळजी घेतली पाहिजे की कोकणामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात असतो. कोकणामध्ये नद्यांना सुरुवातीच्या काळामध्ये मोठे मोठे प्रवाह असतात. आणि मजेची गोष्ट म्हणजे निसर्गाच्या काही गोष्टी आहेत आपल्या हातात काहीच नाहीत. निसर्गानं प्रत्येक वेळेला हे सिद्ध केलेलं आहे की मी सर्व मानवजातीपेक्षा श्रेष्ठ आहे, माझ्यापुढं कोणीच नाही. तरीसुद्धा आपण पुन्हा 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 निसर्गाला चॅलेंज करायला जातच असतो आणि प्रत्येक वेळेला निसर्ग आपल्याला आपली जागा दाखवतोच. आपल्या हातात फक्त आणि फक्त ह्या निसर्गाचा आनंद घेणं एवढंच आहे. निसर्गात होणारे बदल, त्या निसर्गानं कसं कधी काय करावं यातली कुठलीही गोष्ट आपल्या हातात नाही आहे. बाकी किती जरी कोणी काय म्हटलं ना <clears throat> तरी पावसाळ्यामध्ये कोकणाचं सौंदर्य हे अगदी <clears throat> म्हणजे त्या सौंदर्याला कुठलीही तुम्ही हे म्हणू शकणार नाही, म्हणजे कोणीही स्पर्धा करू शकत नाही कोकणात. म्हणजे पावसाळ्यात जे कोकणाचं रूप असतं ना, nobody can beat Konkan.
या मान्सूनमध्ये ना कोकणाचं एक वेगळंच रूप आहे. म्हणजे अख्ख्या जगामध्ये आम्ही कोकणी माणसं या दिवसांची वाट बघत असतो आणि आम्हीच नाही तर ज्यांना ज्यांना कोकणाचं आकर्षण आहे ना, तर ते सगळे लोक या कोकणाच्या प्रेमातच <coughs> पडलेले असतात. तर ठीक आहे, इथून पुढं सुद्धा आपण कोकणातल्या बऱ्याचशा गोष्टी, कोकणातल्या म्हणजे जितकं मला फिरता येईल तेवढं मी फिरणार आहे या मान्सूनमध्ये, जेवढं मला एक्सप्लोअर करता येणार आहे. कारण आतापर्यंत सगळ्या गोष्टींना घाबरून आम्ही कधी एक्सप्लोअर केलेलं नाही, पण या वर्षी आम्ही रेनकोट घालून का होईना, लाईव्ह जॅकेट घालून का होईना, पण आम्ही संपूर्ण जितकं आम्हाला फिरता येईल, जेवढा आम्हाला आनंद घेता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला निसर्गानं जे हे कोकण दिलेलं आहे त्या कोकणाची आम्ही पूर्णपणे प्रदक्षिणा घालणार आहोत असं तर मी म्हणेनच. माझ्यासोबत जे कोणी माझे साथीदार असेल त्या सर्वांना मला घेऊन फिरायचं आहे, कारण हा आम्हाला निसर्गाची उपासनाच आहे. आम्ही निसर्ग बघूनच आम्ही निसर्गाच्या प्रेमात आणि निसर्गाची पूजा याच माध्यमातून करणार आहोत. तर आपण सर्वांनी मला या सर्व गोष्टींसाठी सहकार्य करा. आपल्या सर्वांच्यापर्यंत हा निसर्ग पोहोचवण्याचं काम मी माझ्या ब्लॉग्समधून करत राहीन. ठीक आहे, चलो बाय बाय, thank you.